मकर राशी दिवाळी अमावस्येचा चमत्कार, घरात शिरणारा दैवी पाहुणा कोण आहे तो? नाव ऐकून अंगावर काटा येईल. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. मकर राशीचा स्वामी शनिदेव. कर्म, न्याय, सहनशक्ती आणि नियतीचा लेखाची मुळं याच ग्रहात दडलेली असतात. दिवाळीचा काळ म्हणजे प्रकाशाचा उत्सव, पण अमावस्येची रात्र मात्र आध्यात्मिक दृष्टिकोनातून अत्यंत गूढ आणि रहस्यमय असते. याच अमावस्येच्या रात्री मकर राशीच्या जीवनात काहीतरी अद्भुत प्रवेश करणार आहे. एक असा दैवी पाहुणा जो केवळ तुमच्या घरात नाही, तर तुमच्या भाग्याच्या दारातही प्रवेश करणार आहे. हा पाहुणा कोण आहे? त्याचं नाव ऐकून अंगावर काटा येईल, कारण तो एखादा साधा व्यक्ती नाही. तो धनलक्ष्मीचा दूत, कर्मफळाचा वाहक आणि दैवी पुनर्जन्माचा संकेत घेऊन येणार आहे. चला पाहूया या गूढ घटनामागचं खऱ्या अर्थानं दैवी रहस्य काय आहे. 1. अमावस्येची ऊर्जा आणि मकर राशीचा दैवी क्षण. दिवाळीची अमावस्या म्हणजे अंधार संपवून प्रकाशाला आमंत्रण देण्याचा क्षण. पण मकर राशीसाठी ही अमावस्या 2025 साली विशेष आहे, कारण शनिग्रह आपल्या कुंडलीच्या द्वादश भावातून कर्मफळाचा हिशोब मांडत आहे आणि चंद्र अमावस्येच्या काळात तुमच्या लग्नात सूक्ष्म परिवर्तन घडवतोय. हा काळ तुमच्या घरात अशा दैवी शक्तीला आमंत्रित करतोय जी कर्माच्या अंधाराला संपवून नवा आरंभ घडवेल. हा दैवी पाहुणा म्हणजे प्रत्यक्षात धर्मराजाचा दूत, जो तुमच्या भूतकाळातील अधुरं पुण्य जागं करून देणार आहे. 2. दैवी पाहुणा म्हणजे कोण? हा पाहुणा कोण आहे ह्याचं उत्तर इतकं गूढ आहे की ज्योतिषशास्त्रातही त्याचं वर्णन अनिर्वचनीय योग म्हणून केलं गेलं आहे. तो म्हणजे श्री कुबेर, धन आणि संपत्तीचा अधिपती. अमावस्येच्या रात्री मकर राशीच्या द्वारात कुबेराचा प्रवेश होतो, पण हा प्रवेश फक्त भौतिक संपत्तीसाठी नसतो. हा संकेत असतो तुमच्या कर्माने कमावलेला दैवी धनयोग खोलण्याचा. ही रात्र अशी असेल की तुम्हाला घरात अनपेक्षित पाहुणा, जुना ओळखीचा व्यक्ती किंवा एखादी नवीन संधी स्वरूपात कुबेराचा स्पर्श जाणवेल. 3. मकर राशीच्या घरात होणारे बदल. ज्या मकर राशीच्या घरात गेल्या काही वर्षांपासून शांतता, स्थैर्य आणि आर्थिक ताण जाणवत होता, त्या घरात या अमावस्येच्या रात्री एक सूक्ष्म पण शक्तिशाली कंपन निर्माण होणार आहे. हा दैवी पाहुणा म्हणजे श्री कुबेर, ज्याचं आगमन घरातल्या उत्तर दिशेत होईल. म्हणूनच या दिशेला त्या रात्री प्रज्वलित केलेला दिवा तुम्हाला अपार धनलाभ देईल. ज्यांनी प्रामाणिकपणे परिश्रम केले त्यांच्यासाठी ही रात्र कर्माचे सुवर्णफळ देऊन जाईल. 4. ग्रहयोगांचा अद्भुत संगम. दिवाळी अमावस्येला गुरु धनु राशीतून तुमच्या द्वादश भावाकडे दृष्टिक्षेप करत आहे, तर शुक्र आणि चंद्र एकत्र येऊन राजलक्ष्मी योग निर्माण करत आहेत. या योगात कुबेराचा प्रवेश म्हणजे धनवर्षा योग. ज्यांच्या कुंडलीत मकर लग्न आहे त्यांच्यासाठी हा योग दीर्घकाळासाठी शुभ फलदायी ठरेल. तुमच्या जीवनात अचानक एखादी जॉब ऑफर, व्यवसायातील अनपेक्षित नफा, घरात नवा उत्पन्नाचा स्रोत किंवा आधी अडकलेली रक्कम परत मिळण्याची घटना घडेल. 5. दैवी पाहुण्याची परीक्षा, विश्वास आणि संयम. दैवी पाहुणा येतो तेव्हा तो केवळ देऊन जात नाही, तर पाहतोही. तो पाहतो तुम्ही प्रकाशात किती प्रामाणिक आहात आणि अंधारात किती संयमी. मकर राशीच्या व्यक्तींना या रात्री एक परीक्षा दिली जाईल. संयम राखा, लोभ सोडा. ज्यांनी अमावस्येच्या रात्री घरात शुद्धता राखली, ज्यांनी घरातील वडीलधाऱ्यांना सन्मान दिला, त्यांच्याकडे हा पाहुणा थांबेल. अन्यथा तो केवळ दाराशी येऊन निघून जाईल.
6. कर्माचे फळ आणि पितृशक्तीचा आशीर्वाद. अमावस्येची रात्र म्हणजे पितृशक्ती सक्रिय होण्याचा क्षण. मकर राशीसाठी ही रात्र विशेष, कारण शनिदेव तुमच्या कुंडलीतून पितृऋण समाप्त करण्याचा काळ सुरू करत आहेत. जर घरात गेल्या काही काळापासून पितरांचं नाव घेताना डोळे भरून येत असतील, तर समजा त्या अमावस्येच्या रात्री तेच दैवी पाहुणे रूपाने येऊन तुमच्या कर्माचं ऋण मिटवून जातील. कुबेर आणि पितृशक्तीचा हा दुहेरी योग तुम्हाला जीवनात नव्या तेजाकडे नेईल. 7. घरात दिसणारी चिन्ह. अमावस्येच्या रात्री मकर राशीच्या घरात काही चिन्ह दिसू शकतात. अचानक सुगंध येणे, दिव्याचा प्रकाश वाढणे किंवा थरथरणे, घरातील देवघरात स्वतःहून वात हाळणे, घरात एखाद्या पक्षाचा किंवा छोट्या प्राण्याचा अनपेक्षित प्रवेश. ही सर्व चिन्ह सूचित करतात की दैवी पाहुणा आला आहे. त्यावेळी शांतीने, भक्तिभावाने आणि निस्वार्थ मनाने दीप प्रज्वलित करा. 8. दैवी पाहुण्याचे दान, अदृश्य पण प्रभावी. या पाहुण्याने दिलेले दान कधीकधी आपल्याला दिसत नाही, पण अनुभवता येतं. तुमच्या आयुष्यात अचानक स्थैर्य येईल, पैशाचा प्रवाह सुगम होईल आणि तुम्हाला जाणवेल की काहीतरी सांभाळून ठेवणारं शक्तिशाली अस्तित्व तुमच्यासोबत आहे. मकर राशीसाठी हा काळ म्हणजे कर्मातून संपत्ती, सहनातून विजय आणि निशब्द प्रयत्नातून मान सन्मान मिळवण्याचा. 9. काय करावे या रात्री? घराच्या उत्तर दिशेला कुबेरासाठी एक सुवर्ण किंवा पिवळा दिवा लावा. ओम यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपतये नमः हा मंत्र 11 वेळा म्हणा. वडीलधारांच्या चरणी नमस्कार करून घरात शुभ प्रवेश करा. अनाथ, गरीब किंवा गरजू व्यक्तीला काहीतरी अन्नदान करा. हेच दैवी पाहुण्याला सर्वाधिक प्रिय आहे. 10. या चमत्काराचा गूढ अर्थ. दैवी पाहुणा म्हणजे केवळ कुबेर नव्हे, तर तुमच्या आत्म्याच्या कर्माचे जागरण. दिवाळी अमावस्येच्या काळात जेव्हा बाहेर अंधार असतो, तेव्हा मकर राशीच्या आतील प्रकाशाचा दीप प्रज्वलित होतो. तो प्रकाश म्हणजे देवत्वाचे जागरण आणि त्याच क्षणी दैवी पाहुणा घरात प्रवेश करतो. हा बाह्य नाही, तर अंतर्मनातील पुनर्जन्म आहे. ज्यांनी ते ओळखले त्यांचे पुढील दिवस तेजस्वी, सन्माननीय आणि समृद्ध होणार हे निश्चित. मकर राशीसाठी 2025ची दिवाळी अमावस्या ही केवळ एका पर्वाचा शेवट नाही, तर नव्या युगाचा आरंभ आहे. शनिदेव आणि कुबेर यांच्या अद्भुत संयोगाने या राशीवर ब्रह्मांडाने एक नवी भूमिका ठरवली आहे. आत्तापर्यंत जे मकर राशीचे जातक संघर्ष, परिश्रम आणि निराशेच्या वावटळीत होते, त्यांच्या जीवनात या अमावस्येनंतर एक दैवी प्रकाश झिरपणार आहे. हा दैवी पाहुणा तुमचं नशीब बदलवण्यासाठी येत नाही, तर तुमच्या कर्माचं दार उघडण्यासाठी येतो. कारण मकर राशीचा माणूस फळापेक्षा प्रयत्नावर जास्त विश्वास ठेवतो आणि हाच प्रयत्न आता फळ देणार आहे. तुमचं आयुष्य जणू एक पर्वत चढल्यासारखं होतं. प्रत्येक पायरीवर शनीने परीक्षा घेतली, प्रत्येक वळणावर नियतीने अडथळे ठेवले, पण आता ब्रह्मांड तुमच्या चिकाटीपुढे नतमस्तक झाला आहे. अमावस्येच्या अंधारात जेव्हा तुम्ही एक दिवा लावता, तेव्हा तो फक्त तेलाचा नाही, तर तुमच्या अंतःकरणातील श्रद्धेचा दीप असतो. त्याच क्षणी दैवी पाहुणा तुमच्या घरात प्रवेश करतो. कधी कुबेराच्या रूपात, कधी पितृ आशीर्वादाच्या स्पंदनात, तर कधी एखाद्या संधीच्या दारातून.
हा पाहुणा तुमच्या घरात येऊन सांगतो, तू जे सोसलंस ते व्यर्थ नव्हतं. तुझ्या सहनशीलतेतून निर्माण झालंय नवीन भाग्य. हा अमावस्या तुमचा कर्म फळायला लागण्याचा आरंभ आहे. तुमच्या घरात जे काही अडलेलं होतं, धन, नाती, आरोग्य की प्रतिष्ठा, त्याला आता नवी ऊर्जा मिळणार आहे. ज्यांनी संयमाने अंधार पेरला त्यांच्यासाठी हीच रात्र तेजाची सुरुवात ठरणार आहे. आता पुढील काळात तुम्ही पाहाल की ज्यांनी तुमचं मूल्य ओळखलं नव्हतं तेच तुमच्याकडे सल्ला मागण्यासाठी येतील. ज्यांनी तुमच्या मागे राहून शंका घेतली तेच आता तुमच्या पुढे नतमस्तक होतील. दैवी पाहुण्याचा हा चमत्कार म्हणजे देवाच्या हातून मिळालेली कर्माची मोहर. या अमावस्येनंतर मकर राशीच्या जीवनात स्थैर्य, संपन्नता आणि प्रतिष्ठाचा नवा अध्याय सुरू होईल. पण लक्षात ठेवा, या देणगीसोबत जबाबदारीही येते. दैवी पाहुण्याला धरून ठेवायचं असेल तर विनम्रता आणि कृतज्ञता हे दोन दीप सदैव जळत ठेवा. कारण हा पाहुणा संपत्ती देतो, पण अहंकार पाहिला तर निशब्द निघून जातो. म्हणून या दिवाळीच्या अमावस्येच्या रात्री जेव्हा तुम्ही दिवा लावाल तेव्हा मनात हे शब्द म्हणा, हे ब्रह्मदेवा, जे दिलं त्याचा अभिमान नाही, जे नेलं त्याचा दुःख नाही. माझ्या घरात जेव्हा तू येतोस तेव्हा माझं कर्मच तुला ओळख देतं. आणि त्याच क्षणी तुम्हाला जाणवेल, दाराजवळ उभा असलेला दैवी पाहुणा हसत आहे, कारण तो जाणतो तुमचा काळ आता उजळला आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरु माऊली लिखायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.